छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यातील धोत्रा येथे सिद्धेश्वर महाराज यात्रा महोत्सव दिनांक सव्वीस फेब्रुवारी ते एकोणवीस मार्च या कालावधीमध्ये साजरा होणार आहे. या यात्रा महोत्सवात आलेल्या भाविक भक्तांसाठी आवश्यक सोयीसुविधांचे प्रभावी नियोजन करण्याचे निर्देश प्रशासनाला देण्यात आले. यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता त्यांना पायाभूत मूलभूत सुविधा निर्माण करणे तसेच यात्रा महोत्सव उत्साहात आणि शांततेमध्ये पार पाडण्यासाठी विश्वस्त, गावकरी आणि प्रशासनानं समन्वयानं काम करावं, असं आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. धोत्रा येथील सिद्धेश्वर महाराज यात्रा उत्सवाच्या अनुषंगानं आमदार अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली धोत्रा येथील सिद्धेश्वर महाराज मंदिर समोरील सभामंडपामध्ये प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेल्या उपाययोजनाबाबत आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये आमदार अब्दुल सत्तार यांनी करण्यात आलेल्या उपाययोजनांचा खातेनिहाय आढावा घेतलाय. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना त्यांनी निर्देशित केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.